नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की वाक्यातील टू काढून टाकून ते वाक्य कसं लिहायचं. म्हणजे टू शिवाय ते वाक्य लिहायचं, पण त्या वाक्याचा अर्थसुद्धा बदलला नाही पाहिजे, तो तसाच राहिला पाहिजे. वाक्यातील टू कसा काढून टाकायचा आणि ते वाक्य कसं लिहायचं हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण आधी टूचं वाक्य बघूया आणि ते टू शिवाय कसं लिहायचं ते पण बघूया. वाक्य आहे I am too tired to walk, म्हणजे मी खूप दमलो आहे, मी चालू शकत नाही. तर हे वाक्य टू रिमूव्ह करून कसं लिहिणार, तर I am so tired that I can't walk. यामध्ये सुरुवातीला आपण टूच्या जागी सो लिहितो. I am too tired, त्याचं झालं I am so tired. दुसरं वाक्य जोडण्यासाठी दॅट किंवा टी ओ टूच्या जागी that. That नंतर योग्य सर्वनाम. वरच्या वाक्यात आपण स्वतःबद्दलच बोलतोय, I am too tired, त्यामुळे पुढच्या वाक्यात सुद्धा आय सर्वनाम येणार. वाक्यानुसार योग्य सर्वनाम घ्यायचं. वाक्याच्या काळानुसार वर्तमान काळात कॅन किंवा कॅन नॉटचा आणि भूतकाळात कुड किंवा कुड नॉटचा वापर करायचा. हे वाक्य वर्तमान काळातलं आहे. पहिल्या वाक्यात आहे टायर्ड म्हणजे मी खूप थकलोय, आणि टूच्या नंतर आहे वॉक म्हणजे चालण्याचा विषय. एकीकडे आपण थकलो आहे आणि एकीकडे चालण्याची गोष्ट केली जात आहे. तर आपण अंदाज लावायचा की दॅट नंतर येणाऱ्या वाक्यामध्ये कॅन येईल की कांट येईल. आता थकलोय म्हणजे आपण चाल चालू शकत नाही, त्यामुळे कांट, I can't walk. वाक्यानुसार कॅन किंवा कांट किंवा कुड किंवा could not याचा वापर करायचा आणि क्रियापद आहे तसंच लिहायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या या दोन्ही वाक्यांचा अर्थ सेमच आहे. जर तुम्हाला अशा अर्थाने वाक्य जर बोलायचं असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कुठलंही वाक्य लिहू शकता किंवा वापरू शकता. पण इथे अभ्यास करताना किंवा हे शिकताना आपण टूचं वाक्य आणि टू काढून ते वाक्य कसं होईल ते बघणार आहोत. त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. तुम्ही बोलताना कुठलंही वाक्य बोलू शकता, लिहिताना कुठलंही वाक्य लिहू शकता. फक्त शिकताना आपण इथे एक टूचं वाक्य बघणार आणि त्याच्यानंतर टू काढून झाल्यावर कसं वाक्य होईल ते बघणार. किंवा शाळेतल्या विद्यार्थ्यांना असा प्रश्न विचारला जातो की टू काढून हे वाक्य लिहा, तर त्याच पद्धतीने आपण हे शिकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. He is too shy to speak properly. आता he is too shy म्हणजे तो खूप लाजाळू आहे, आणि दुसरीकडे टू नंतर स्पीक प्रॉपरली म्हणजे व्यवस्थित बोलण्याची गोष्ट केलेली आहे. मग तो लाजाळू आहे म्हणजे तो व्यवस्थित बोलू शकतो की नाही बोलू शकत? अर्थातच नाही, कारण तो लाजाळू आहे, मग तो व्यवस्थित बोलू शकत नाही. टू काढून जर आपल्याला हे वाक्य लिहायचंय तर आपण कसं लिहू? He is so shy that he can't speak properly. She was too confuse to answer, म्हणजे ती खूप गडबडलेली होती उत्तर देताना.
She was so confused that she could not answer. पहिलं वाक्य आहे she was too confused, म्हणजे भूतकाळातलं वाक्य आहे कारण वाक्यात वॉज आहे, त्यामुळे आपण इथे कुड किंवा कुड नॉटचा वापर करणार. जर भूतकाळातलं वाक्य असेल तर कुड किंवा could not. Ram is too busy to talk with you. तर यामध्ये राम खूप बिझी आहे आणि तो तुझ्याशी बोलेल किंवा बोलणार नाही, म्हणजे तो तुझ्याशी बोलू शकतो की नाही बोलू शकत हा प्रश्न आला. आता अर्थातच बिझी माणसांना वेळ नसतो, त्यामुळे ते असे कोणाशी बोलू शकत नाही असंच वाक्य आपण म्हणणार. त्यामुळे आपण हे वाक्य असं लिहिणार, Ram is so busy that he can't talk with you. Ram खूप बिझी आहे, तो तुझ्याशी बोलू शकत नाही. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिल्या वाक्यात सर्वनाम आहे ही, त्यामुळे दॅट नंतर आपण हीचा वापर केला. दुसऱ्या वाक्यात शी आहे, त्यामुळे दॅट नंतर शीचा वापर केला. आणि तिसऱ्या वाक्यामध्ये राम आहे, त्यामुळे राम म्हणजे तो, मग दॅट नंतर हीचा वापर केला. कधी कधी हे सर्वनाम वेगळ्या पद्धतीने दिलेलं असतं, तर अशा वेळी आपण काय करायचं ते बघूया. वाक्यामध्ये असतं for. It was too dark for me, म्हणजे तिथे खूप अंधार होता. फॉर मी माझ्यासाठी, टू सी एनिथिंग म्हणजे काहीही पाहण्यासाठी तिथे खूप अंधार होता, म्हणजे अंधार होता म्हणजे आपण काहीही पाहू शकत नाही. आणि ही गोष्ट आहे आपल्यासाठी, कारण वाक्यात आहे फॉर मी, त्यामुळे दॅट नंतर आपण आयचा वापर करणार. It was so dark that I could not see anything. पहिल्या वाक्यामध्ये बघितलं तर वॉज आहे, it was too dark भूतकाळातलं वाक्य आहे, त्यामुळे कुडचा वापर करणार, could not. It was so dark that I could not see anything. This is too difficult for one to learn. For one म्हणजे एखाद्यासाठी, एखाद्याला हे शिकण्यासाठी खूप कठीण आहे. This is so difficult that one can't learn. It is too late for us to do anything. It is so late that we can't do anything. That was too high for Geeta to explain. That was so high that Geeta couldn't explain. या वाक्यामध्ये सर्वनाम नाही तर नाव आहे Geeta. It was too great to see him. आता या वाक्यामध्ये टू ग्रेट म्हणजे खूप चांगली गोष्ट किंवा खूप भारी गोष्ट, आणि टू सी हिम म्हणजे त्याला पाहणे, त्याला पाहणे आणि भारी गोष्ट म्हणजे त्याला पाहणं ही खूप भारी गोष्ट होती. वाक्य भूतकाळी आहे त्यामुळे आपण कुडचा वापर करणार, कुड नॉटचा वापर करणार नाही, कारण आपण हे वाक्य एक पॉझिटिव्ह वाक्य आहे. It is too great to see him, त्याला पाहणं माझ्यासाठी माझ्यासाठी किंवा कोणासाठीही खूप भारी गोष्ट होती. It was so great that I could see him म्हणजे ते खूप भारी होतं की मी त्याला पाहू शकले किंवा पाहू शकलो. आयच्या जागी तुम्ही काही वापरू शकता, जसं तुम्हाला वाक्य बोलायचे तसं बोलू शकता. I, we, you, we could see him म्हणजे आम्ही त्याला पाहू शकलो, ही आमच्यासाठी खूप भारी गोष्ट होती. तुम्ही दोन्ही वाक्याचा वेगवेगळा विचार करा.
ते सोडवण्याचा प्रयत्न करू नका. दोघांचाही अर्थ सेम आहे, त्यामुळे तुम्ही कुठलंही वाक्य, जर तुम्हाला असं वाक्य बोलायचं आहे, अशा अर्थाचं वाक्य बोलायचं आहे, तर तुम्ही पहिलंही वाक्य बोलू शकता किंवा दुसरंही वाक्य बोलू शकता. त्यामुळे पहिलं वाक्य आणि दुसरं वाक्य बघून कन्फ्यूज होऊ नका. परिस्थितीनुसार आपण हे वाक्य डिझाईन करणार, त्यामुळे दोन्ही वाक्य नीट समजून घ्या आणि त्यांची लिहिण्याची पद्धत पण नीट समजून घ्या आणि ती वेगवेगळी वा वापरण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे it is too easy question for anyone to answer. It is so easy question that anyone can answer. He is too clever to solve this problem. Clever आणि प्रॉब्लेम म्हणजे हुशार माणसं प्रॉब्लेम सोडवतात, म्हणजे हा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी तो खूप हुशार आहे. He is so clever that he can solve this problem. He was too lucky to win the lottery. याचं होणार he was so lucky that he could win the lottery. म्हणजे तो लकी आहे, नशीबवान आहे. आणि दुसरीकडे विन the lottery म्हणजे लॉटरी जिंकल्याची गोष्ट केली आहे. आपण एखाद्याला लकी केव्हा म्हणतो? जेव्हा तो लॉटरी जिंकतो. म्हणजे जर वाक्यात अस, वाक्य असं असतं he was too unlucky to win the lottery, तर आपण दुसरं वाक्य असं लिहिलं असतं he was so unlucky that he could not win the lottery. पण इथे आहे too lucky, he was too lucky to win the lottery, so he could win the lottery, म्हणजे तो लॉटरी जिंकू शकला. आता काही वाक्य ही व्हॉइस प्रमाणे केली जातात, तर तुम्हाला जर व्हॉइस माहीत नसेल तर हा भाग स्किप करा, म्हणजे हा भाग बघू नका. व्हॉइस जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही हे समजून घेऊ शकता आणि व्हॉइस जर माहीत नसेल तर तो माहीत करून घ्या आणि त्याच्यानंतर या वाक्यांचा विचार करा, म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. तर ही वाक्य कशी असतात आपण काही उदाहरणं बघूया. This is too difficult to understand. समजण्यासाठी हे खूप कठीण आहे. This is so difficult that it cannot be understood. It cannot be understood. It cannot be understood हे व्हॉइसचं वाक्य आहे, म्हणजे ते समजलं जाऊ शकत नाही. This is too difficult to understand म्हणजे हे समजायला खूप कठीण आहे, आणि खालच्या वाक्यात आहे हे खूप कठीण आहे, ते समजलं जाऊ शकत नाही. It was too easy to learn. It was so easy that it could be learn. The news is too vulgar to broadcast. Vulgar म्हणजे अश्लील. ही बातमी दाखवण्यासाठी खूप अश्लील आहे. The news is so vulgar that it cannot be broadcasted. The concept is too simple to understand. The concept is too simple to understand. The concept is so simple that it can be understood. यामध्ये अंडरस्टूड, लर्न आणि ब्रॉडकास्टेड ही क्रियापदाची तिसरी रूपं आहेत. व्हॉइसमध्ये क्रियापदाचं तिसरं रूप वापरलं जातं. मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन व्हॉइस व्हिडिओची, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा आणि व्हॉइस समजून घ्या.
आता कधी कधी will, will not, शाल किंवा शॅल not यांचा सुद्धा वापर केला जातो दॅट नंतरच्या वाक्यामध्ये. जसं आपल्याला बोलायचं असेल त्याच्यानुसार can, can not, could, could not, will, will not, shall, shall not यांचा वापर केला जातो. आता will, will not, शाल आणि शॅल not ही भविष्यकाळ दाखवतात. त्यामुळे एखादी गोष्ट भविष्यात होईल किंवा होणार नाही असं जेव्हा आपल्याला सांगायचं असतं तेव्हा आपण विल किंवा शाल यांचा वापर करतो. तर बघूया, वाक्य बघूया. Government is so strict that it will not remove the ban. म्हणजे सरकार खूप कडक आहे, ते बंदी हटवणार नाही. I am so happy that my salary will increase. I am so happy that my salary will increase. म्हणजे मी खूप खुश आहे की माझा पगार वाढणार आहे किंवा माझा पगार वाढणार आहे. My mother is so good that she will behave friendly. My mother is so good that she will behave friendly. आता काही वाक्यांमध्ये टू नंतर ॲडजेक्टिव्ह येतं, म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल अधिक माहिती देणारा शब्द म्हणजे ॲडजेक्टिव्ह. अशा वाक्यांमध्ये सेकंड डिग्रीचा वापर केला जातो आणि त्याच्यानंतर दॅन प्रॉपर किंवा दॅन रिक्वायर्ड असं लिहिलं जातं. सेकंड डिग्री म्हणजे क्रियापदाशी जशी तीन रूपं असतात तशी विशेषणाची तीन रूपं असतात. त्यामधलं सेकंड डिग्रीचं रूप म्हणजे दुसरं रूप, तुलना करण्यासाठी, कंपॅरिझन करण्यासाठी जी डिग्री वापरली जाते ती सेकंड डिग्री, ती माहीत असणे गरजेचं आहे. तर आपण बघूया की ही वाक्य कशी होतात. The tea is too hot. Hot हे विशेषण आहे, तर हॉटचं सेक हॉटची सेकंड डिग्री होते hotter. Hot, hotter, hottest. The tea is hotter than proper, म्हणजे जितकी ती गरम असायला पाहिजे त्याच्यापेक्षा ती जास्त गरम आहे. Its temperature is too high. Its temperature is too high. Its temperature is higher than required, म्हणजे ह्याचं तापमान गरजेपेक्षा जास्त आहे, दॅन रिक्वायर्ड, किंवा जेवढं असलं पाहिजे त्याच्यापेक्षा जास्त आहे. Ajay is too lazy. Ajay is lazier than proper. She is too fat. She is fatter than proper. तर व्हिडिओ इथे संपला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. काही तुम्हाला सुचवायचं असेल तर ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.